या पुढे पुढे पुढे.
नमस्कार मित्र हो, मी Sangram Kasale. आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अ, आजचा जो भाग अ, मी करत आहे अ, तो भाग म्हणजे अ, कुडाळकर हायस्कूल अ, येथील शिक्षक अ, सुनील आचार्य यांचा सेवानिवृत्तीपर अ, शुभेच्छा प्रदान कार्यक्रम नुकताच संपन्न झाला आणि बातमीच्या निमित्ताने मला त्या ठिकाणी जाण्याची संधी मिळाली होती आणि त्या ठिकाणी मी गेल्यानंतर अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. अ, खास करून विद्यार्थ्यांनी अ, सरांवर अ, फुलांची उधळण केली होती. त्यानंतर अ, अनेक विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली होती. कुडाळकर हायस्कूलमधील अ, काही विद्यार्थी अ, हे परदेशामध्ये शिक्षण घेत आहेत. त्यांनी अ, सरांविषयी असणारे विचार, त्यांनी सरांविषयी असणारी कृतज्ञताची भावना अ, तेथे व्यक्त केली होती. त्यामुळे साधारण अकराला सुरू झालेला कार्यक्रम हा अडीच अ, वाजता संपला. अतिशय छान पद्धतीचा हा कार्यक्रम होता आणि शिक्षकांना कशा पद्धतीचं प्रेम मिळतं किंवा शिक्षकांना कशा पद्धतीचा आदर मिळतो त्या तो हा कार्यक्रमाच्या निमित्ताने पाहता अ, मला आला. त्यामुळे प्रत्येकाने पाहावा असा भाग आहे म्हणून हा भाग मी चित्रित केला. तर चला मग पाहूया कुडाळकर हायस्कूल येथील सेवानिवृत्त शिक्षक सुनील आचार्य सर यांचा सेवानिवृत्तीपर शुभेच्छा प्रदान कार्यक्रम.
सुदिनं सुदिनं जन्मदिनं भवतु मंगल जन्मदिनं. विजयी भव सर्वत्र सर्वदा, जीवेत शरद शतं शतम्.
सेवानिवृत्ती या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय विलास काका झाड, कार्याध्यक्ष आदरणीय बांदेकर काका, राणे काका, या संस्थेचे उपाध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय बबलू रावजी, संस्थेचे सचिव सन्माननीय महेशजी मांजरेकर, आमचे मित्र या टोपीवाला हायस्कूलचे निवृत्त उपा उपमुख्याध्यापक प्रभू खानोलकर सर, देवेंद्रजी, संस्थेचे खजिनदार निवेकरजी, प्रशालेच्या मुख्याध्यापिका साटल, आणि काय करावं काय करावं अशी विवंचना माझ्या मनात होती आणि कायम माझ्या मदतीला धावून येते माझी पत्नी सारिका. तिने म्हटलं की तुम्ही एक काम करा. मला भीती होती की मी काहीतरी माझ्याकडून राहून जाईल आणि नंतर मला खंत वाटेल की हे राहून गेलं, हे सांगायला पाहिजे होतं. त्यापेक्षा सरळ एक प्रयोग मी रंगशारदा हॉलमध्ये बांद्र्याला केला होता का पूनम महाजन आमच्या बास्केटबॉल महाराष्ट्राचे अध्यक्ष, आणि त्यावेळी राज ठाकरे साहेबांनी जे मराठीचा मुद्दा घेतला होता त्यामुळे मला मराठी माणसाने मराठीतून प्रास्ताविक करावं म्हणून त्या ठिकाणी मला संधी मिळाली होती. आणि तिथे मी एक लेख लिहिला होता पूनम महाजन यांच्यावर आणि तो मी वाचून दाखवला. तो पहिला प्रयोग आणि आज तोच प्रयोग मी या ठिकाणी करणार आहे. आचार्य सरांवरती.
अगदी मुलांमागे सुद्धा आणि शाळेमागे सुद्धा. तसेच हे एक थोर व्यक्तिमत्व आहे. शाळेत आचार्य सर म्हणजे माझे पित्या समानच होते, जसे घरी वडील. कारण मी चुकून त्यांना असं शिकवता शिकवता ओ पप्पा म्हणूनच हाक मारायची, अजूनही मला आठवतंय. चुकून होऊन जायचं पण ते मनातून असायचं. घरी जसे वडील तसे शाळेत आम्हाला हे आमचे पित्या समानच होते. अगदी इयत्ता दहावीत असताना मी कावीळ होऊन अक्षरशः पाऊण महिना घरी आजारी होते. पाऊण महिन्यानंतर जेव्हा मी शाळेत आले त्यावेळी सगळ्यात कठीण विषय आधी तेव्हा म्हणायचे म्हणजे गणित आणि विज्ञानच वाटायचे. साटम मॅडम आणि आचार्य सर अक्षरशः त्यांनी मला एका वेगळ्या सेपरेट रूममध्ये घेऊन माझा एवढा स्पेशल अभ्यास करून घेतला की जाऊ दे, काही झालं तरी तू ह्या वर्षी ती परीक्षा देच. आणि त्यावेळी मी त्यावेळीचे तुम्हाला मार्क माहिती असतील, म्हणजे दोन हजार सहा यात त्यामध्ये माझी दहावी झाली. तेव्हा मी पासष्ट टक्क्यांनी आजारी असताना सुद्धा त्यांनी माझा एवढा सगळा अभ्यास करून घेतला म्हणून मला तेवढे मार्क्स मिळू शकले.
आता तुम्ही माझ्यासाठी खूपच काही काही केलेलं आहे, खूप म्हणजे खूपच खूपच. म्हणजे ही दोन ते तीन दिवसाची दिवस रात्र असलेली धडपड माझ्या सर्व सहकार्यांनी केलेली ती बघून ना मला घरात फारच होत होतं. मला एकदा वाटायचं की केव्हा एकदा येतो आणि शाळेत ह्यांच्याबरोबरच कामाला लागतो, म्हणजे माझा कार्यक्रम आहे वगैरे मला काय वाटतच नव्हतं. म्हणजे सगळे काम करतायत मी घरी कसं काय. पण त्यांनी मला सांगितलेलं होतं की तुम्ही यायचं नाहीये, तुमच्यासाठी कार्यक्रम आहे, तुम्ही तिथे फक्त ऐका किंवा आम्ही फोन केला तरच यायचं. तर अशा या प्रशालेमध्ये माझी जी सुरुवात झालेली आहे ती श्रीमती राधिका कुडाळकर मॅडम म्हणजे सुची मॅडम यांच्या कृपेने मी विशेषतः या ठिकाणी आभारच व्यक्त करणार आहे किंवा माझे ऋणनिर्देश इथे सांगणार आहे. हेच माझं आज महत्त्वाचं बोलणं आहे. त्याचप्रमाणे माझी सुरुवात या एकोणीसशे नव्वद एक्याण्णव ते चौऱ्याण्णव आर पी बागवे हायस्कूल मसुरे या ठिकाणी झाली. त्या ठिकाणी माझे गुरु होते श्री वझे सर आणि गोवंडे सर, त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे श्रीदेवी सातेरी हायस्कूल वेतोरे पंच्याण्णव शहाण्णव त्या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून जे होते ते नाईक सर आणि गोगटे परिवार की ज्यांच्या घरात मी राहत होतो आणि सरांनी सुरुवातीलाच सांगितलं त्यांचं ते गाव आहे आणि त्यांच्या गावामध्ये मी काम केलेलं आहे असं ते एक वेगळं नातं आहे. पण त्यांचे जे चेअरमन होते ते गोगटे परिवार, त्यांच्याच घरात मी राहून तिथे काम केलं, त्यामुळे त्यांचेसुद्धा मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. त्या ठिकाणी असलेले नाईक सर, गोगटे परिवार यांच्याकडून मला बरंच काही शिकायला मिळालं. म्हणजे गणित विषय, माझा विषय विज्ञान, पण गणित शिकवायचं की नाही, गणितचा शिक्षक म्हणून मला तिथे निवडलं तर मी त्यांना म्हटलं मी विज्ञान शिक्षक आहे, तेव्हा त्यांनी